नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत. बघा मित्रांनो, आज आपण कोकणात आहोत आणि आज आम्ही आमच्या सासरवाडीमध्ये म्हणजे पन्हळीमध्ये आलेलो आहोत. बघा हे आमच्या सासरवाडीतलं घर आहे, इकडे आपण पाहू शकतो. बघा इकडे सर्व पारंपरिक म्हणजे कौलारू घर आहेत बघा सासरवाडीमध्ये.
हो हो काकी हा.
त्याच्यानंतर बघा इकडे आपली सर्व बबल्या वगैरे आहे बघा. आणि मित्रांनो आज आम्ही जातोय बागामध्ये खाली. आम्ही आलो होतो सकाळपासून, आमचा बबल्या बोलतोय की बागामध्ये जायचं आहे, आंघोळी करायची त्याला. तर मित्रांनो आज आपण बागामध्ये जाणार आहोत. बाबांच्या सासरवाडीमध्ये जी सुपारीची बाग आहे तिकडे आपण जाणार आहोत. कोकणामध्ये अशा अनेक बागा असतात, तर आज आपण आमच्या सासरवाडीच्या बागेमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो एकंदरीत हा व्हिडिओ असणार आहे बागेमधील सर्व बागेमध्ये काय काय आहे, कशा प्रकारे पाण्याची विहीर वगैरे आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो तुम्ही अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आमच्या सासरवाडीची बाग जी आहे ती बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि मित्रांनो बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे काय होईल, येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर चला निघूया. बघा सगळी मंडळी बघा पुढे निघालेल्या बागामध्ये. चला जाऊया. आमचा बबल्या बघा अगोदर तयार झाला, त्याला आंघोळ करायची आहे विहिरीमध्ये. तर चला निघूया.
धाव नको, धाव नको, धाव नको, बापू आहे तो.
माझं दादा पण हा, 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 हा.
बरोबर का पडला गेला
हा हो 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 हो, पडला.
तुला पाय
चल चल चल
चला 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 बाबू, चला.
बाबा
चला चला.
चला, सकाळपासून तो लागलाय बागात जायचं त्याला.
हो या. असं असं असं, जा बागात जा.
<laughs>
हो
रस्ता माहिती तुला? काय रे, बागाचा रस्ता माहिती आहे काय?
हवा रस्ता आलाय.
<laughs>
चालत जा नाही म्हणजे उतरून घ्या ना,
चौकात चल. हा
चला दोन किल्ला
चालू घ्या ना.
चालत जा जातो त्याला कोण घेता
आता शेताच्या चालत असं ना, तोंडाला हात का घेत,
जातो
<laughs>
आंबा खाल्ला नाही का काय?
नाही.
बघा मित्रांनो आता गावाच्या खाली आलेलो आहोत गावातून आपण, आणि आता आपण निघालो बागाकडे. बघा हा रस्ता आहे गावाच्या बाहेरचा. बघा इकडे चिंचगरमध्ये जातो हा रस्ता आणि खाली चिंचकर रोडला आपला बाग आहे, तिकडे आपण निघालो आता. बघा बघा बबले आमचा चालतोय बघा, खुश माझे माणूस जाम, बागात जायचं आहे. <laughs> हो रस्ता माहिती तुला?
पाणी उडत नाही
हा त्या रस्ता माहिती आहे बागाचा. बघा आपल्याला रस्ता दाखवणार आहे तो.
परत देईल पण.
हा बघा इकडे आपली या पन्हळी गावची मराठी शाळा आहे. बघा इकडे मराठी शाळा आहे 7वीपर्यंत. आणि बघा तो आमचा बबल्या बघा, त्याला बागात काही जाण्याचा झालेला आहे. बघा तो बघा निघालाय, धावतोय एकटाच. अरे थांब चौकात चाल.
झाला झालाय कधी झाला
बघा इकडे मंडळी हा जो रस्ता आहे तो खाली निघा चिंचगरमध्ये जातो हा रस्ता.
माझी
मांदिवली चिंचघर खाली आपण केळशी जाऊ शकतो, या रस्त्याने जाऊ शकतो खाली.
जावडे
जावळे आंबोली इकडे हा रस्ता जातो, कच्चा रस्ता आहे, थोडा पक्का आहे मध्ये मध्ये. आणि बघा इकडे राईट साईड लेफ्ट साईडला जातोय आपण बाग इकडे आमच्या. हा बघा हा रस्ता निघाला इकडे चिंचगरकडे. आणि बघा इकडे खाली आपण जायचं आता डाव्या हाताला बागामध्ये जायचं आपल्याला. खाली बाग आहे इकडे आपला. चला निघतोय बघा आता. बघा आमच्या बबलेला बरोबर माहिती आहे बघा, रस्त्याने निघाला तो बागात. तर कुठं आपला बाग आहे रे?
खालती
खालती आहे.
मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
चला
टाकलेलं
बघा मित्रांनो रस्ता कच्चा बनवलेला आहे आता बागात जायला, गाडी नेण्यासाठी रस्ता बनवला आहे बघा. आणि आमचा बाबले चालतोय बघा.
चौकात पाच मला आता जायचं.
बघा तिकडे दिसतोय खाली बाग.
तो बघ कसा पण अरे वीर बघाय
आता पाणी दाखवतो थांब, दाखवतो पाणी थांब.
बघा इथून बागाची हद्द चालू होते बघा मित्रांनो. खाली बघा खोपडी वगैरे आहेत सर्व. आणि आता आपण पहिल्यांदा एक विहीर बघूया. इकडे विहिरीचं काम चालू होता बघा, विहीर देखील मारलेली आहे बाबांनी, नवीन खोदकाम केलेलं आहे.
आहे तुम्ही बाबा खेचडी वाटा का जेसीबीला आणलं ना कोणी?
हा पुढे ही आता आम्ही बाग घेतली.
हो ना,
बाबा तो हा बांध घातला ते बांध आहे ना.
बघा पाहू शकतो बघा नवीन विहिरीचं काम चालू झालं आहे.
चौकात.
पाणी लागलंय काय बघा मित्रांनो, इकडे आतमध्ये पाहू शकतो आपण बघा पाणी छानपैकी लागलेलं आहे बघा. बाबा किती खर्च आला हिला तरी पण?
हिला पण आता 70-80 पर्यंत पोहोचली.
काय जेसीबीन खोदली होती कशी?
जेसीबी अर्धी अर्धी मंजुरी
अच्छा
70 पाच गेली पोचली.
मित्रांनो बघा मस्तपैकी बागाच्या वरती विहीर खोदलेली आहे बाबांनी बघा. आणि बघा जेसीबी सुद्धा लावला होता आणि लोकांनी मजुरीकरांनी सुद्धा खोदलेली आहे. 70-80 हजारच्या आसपास खर्च आलेला तिला मित्रांनो. पाणी पाहिजेच बघा, पाहू शकतो आपण.
शेवटचा 31 मेचा झाड आहे तो
31 मेला बघा हा पाणी लागलेला आहे खाली बघा, आपण पाहू शकतो पाणी बघा किती आहे.
अरे ह्याला काय धावपळ लागली ती काय माहिती.
आता अजून पाऊस सुरू नाही झाला बघा मित्रांनो. आज 6 जून आहे, 7 जून. पावसाचा ठिकाण नाही तरी बघा पाणी भरपूर आहे बघा. आणि खाली बाग आहे बघा मित्रांनो, पाण्याशिवाय काय नाही बघा. आणि आपण बघणार आहोत बागामध्ये जातोय बघा आता, चौकात चला बघा मित्रांनो बाग आहे. याच्या अगोदर आपण एक आपला व्हिडिओ पाहिला होता गेल्या वर्षी. आपण वाटत उन्हा गणपतीमध्ये आलो होतो त्यावेळी बाबा, गणपतीमध्ये आलो होतो ना आपण.
गणपती.
हां आणि बघा इकडे ही विहीर आहे तिकडे. आणि बघा हे सुपारी झाडं बघा सर्व.
आणि हा बघा तिकडून पाट आहे
पाण्याचं पाणी येणार.
आणि हा पाट तिकडे आत विहिरीमध्ये बघा, तिकडे विहीर आहे, पोरं आंघोळ वगैरे करतात तिकडं. तिकडे जाऊया आपण आता. इकडून ह्या साईडने जायचं आहे आपल्याला. बघा तुम्ही नजर टाकूया बागावरती. बघा घनदाट अशा खोपल्या आहेत बघा मित्रांनो. खूप मेहनतीने अशी बाबाने बाग बनवलेली आहे बघा. चक्रीवादळामध्ये पूर्ण बाग गेली होती मित्रांनो, पुन्हा 3-4 वर्षामध्ये उभी केलेली आहे तिलाच परत. आपण फिरणार आहोत, पूर्ण बाग फिरणार आहोत आपण. आधी आपण जाऊया विहिरीकडे. बघा पोरं इकडे आंघोळी करतायत, तिकडे जाऊया. बघा मित्रांनो आता आपण विहिरीवरती आलोय बघा. विहीर केवढी आहे बघा इकडे. बघा इकडे बघा मजा चालली आहे पोरांची. हे बघा
यो असा नका करू, कानात पाणी झाले आधी.
बाबा, बाबा हात कर, आमचा बाबा उतरलाय बघा. हे काय बोलतोय बघा.
थांब थांब.
मी पण
ए तू उभी राहा सर्वांनी.
अजिंक्य, मी
किती के
बघा मित्रांनो केवढी पाणी फुल भरलेलं आहे.
अजिंक्य आणि मीच करतात पण मला पण येतं
आज पण ही आहे,
उभी राहा.
बघायचं.
हा
ए उभी राहा, उभी राहा.
ए
पाहू शकतो आपण बघा विहीर.
स्वरूप उभा राहा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
बघा
ए कानात उडवशील लक्ष
इकडून बघा,
कानात उडवला.
इकडून हा पाट आहे आणि बघा ह्या पाटाने बघा पाणी इकडे विहिरीमध्ये सोडलेलं आहे बघा.
गाडी उचला.
बघा पूर्ण विहीर भरलेली आहे. हे बघा पाहू शकतो आपण, मजा आली बघा पोरांना.
काय करताय?
<laughs>
शाप बोललेली होती टाकली तेव्हा.
बघा मित्रांनो आता आपण विहिरीवरती उभे आहोत बघा. पोरं आंघोळ वगैरे करत बघा. आज मित्रांनो तारीख आहे 7 जून. पाऊस वगैरे अजून आलेला नाही आहे, तरी सुद्धा बघा विहिरीला किती पाणी आहे. पाहू शकतो आपण बघा पूर्ण खोल खोल भरलेली आहे
नाही पडला.
बघा, केवढी खोल आहे, छातीपर्यंत आहे. खूप मजा असते बघा मित्रांनो. बघा पाहू शकतो आपण इकडे पाणी चाललंय पाटाला देखील बघा.
बाबू
तर बघा मित्रांनो आपली ही विहीर आहे आणि आता इथून या विहिरीतून आपण बागाला पाणी देत असतो बघा. इकडे हा बाग पूर्ण आहे आणि बघा इकडून पाट आहे. तर बघा बाबा काढतायत पाणी. हा बघा बघा पाहू शकतो आपण. आणि आता या पाटाने बघा पाणी निघालेलं आहे बघा. बघा पाणी इकडे सोडलेलं आहे आता. बघा इकडे बागामध्ये अननस देखील आहेत बघा, पाहू शकतो आपण.
ते बघा सामने चांगलं.
बघा मित्रांनो आपण पाहतोय बघा बागाला पाणी सोडलेलं आहे. आणि आता जून महिना आला सुरू झालेला आहे बघा, आज 7 जून आहे. आणि बघा एवढा पाणी आहे आपण पाहतोय बघा. विहीर तिकडे मुलं खेळतायत, आंघोळ करतात बघा. आता बागाला बघा पाणी सोडलेलं आहे, बघूया बघा सर्व. तर बघा मित्रांनो आता बाबांना आपण विचारणार आहोत. बाबा बाबा या विहिरीला पाणी, विहीर भरा किती दिवस लागतात एवढे? एका दिवसामध्ये भरते का विहीर?
हा, ते संध्याकाळ सकाळी रात्रभर भरतो, परत सकाळी 9ला बंद केली का 6 वाजता परत भरतो.
बघा मित्रांनो जी जी विहीर आहे तिकडे आता आपण इकडे बागाच्या ह्या साईडला आहोत, पाणी सोडलं त्यामुळे आपण इकडे थांबलोय बघा पसऱ्यांमध्ये. तर ती तिकडे विहीर जी आहे ती
सकाळी 7ला, हा सकाळी 7ला फोडली का सकाळी परत संध्याकाळी 6ला भरतो.
म्हणजे जवळजवळ 12 तास किंवा 10 तासामध्ये पुन्हा ती विहीर भरते मित्रांनो. एवढा पाणी बागामध्ये सध्या आहे
विहिरीचा पाणी आहे चालू, वाहतू पाणी आहे, साठाचं पाणी.
बघा. इकडे आता प्रत्येक तसरीला पाणी सोडलं जातंय बघा, पाहू शकतो आपण. आणि मित्रांनो भरपूर अशा सुपाऱ्या देखील आहेत. आणि बघा पाहू शकतो आपण एक घनदाट अशी झाड आहेत
ह्या वर्षी बरोबर नाही ना, खूप बरोबर नाही.
हे बघा, जिकडे तिकडे आपण पाहू शकतो बागामध्ये.
बरोबर.
आणि मित्रांनो बघा पाण्याशिवाय काही नाही बघा, झाडं वगैरे कशी छान अशी विहीर असल्यामुळे.
अननसची दाखव.
आता आपण बघा फिरतोय बागामध्ये, सुपारी तर आहेच मित्रांनो. आता
केली पण आहे, ते केली पण दाखवा. आज काय नाही.
बघा मित्रांनो अननस देखील आहेत बघा, अननसची झाड इकडे आहेत बागामध्ये. आणि हे बघा अननस बघा किती मस्त प्रकारे झाडे आहेत, पाहू शकता आपण बघा अननस.
हे पिकलेला इथं. इकडे बघ.
बघा इकडे इकडे देखील अननस आहेत. बघा हे बघा भरपूर असे अननसाची झाडं आहेत आणि इकडे बघा अननस झालेले देखील आहेत. हे बघा भरपूर असे अननस आहेत, जिकडे तिकडे अननस अननस आहेत. बघा इकडे देखील आहेत. बघा मित्रांनो, आपण फिरतोय बागेमध्ये आणि बघा इकडे आता पाणी सोडलेले आहे विहीर. बघा इकडून देखील आहे, हा पार्ट देखील आहे, पण इकडून नाही सोडला, त्या पाटाने पाणी सोडलेलं आहे. आणि बघा इकडे बघा,
कुणाचं तरी पाय होतो आतमध्ये.
हे बघा बघा
आहे.
पोरांची मजा झाली बघा विहिरीवरती. बघा मित्रांनो, भरपूर असा स्विमिंग पूल आहे मोठा. बघा आमचा बबल्या देखील आंघोळ करतोय. बघा
उडी मारतो.
चाल नको काढू त्याला आतमध्ये.
इकडे बघा अननस पिकलेला आहे. बघा मित्रांनो, आपण पान काढतोय अननस, पिक्का अननस.
बघा कसा काढायचा आहे. हा काढलेला आहे.
हा बघा पिक्का अननस बघा मित्रांनो आपल्याला भेटलेला आहे. अननस पिका देखील आहे. बघा इकडे पूर्ण बाग आहे, इकडे देखील आपण तिकडून आलो. आणि बघा मस्तपैकी पिक्का अननस आहे. आणि इकडे बघा यांची जीवाची मुंबई चालली इकडं आंघोळ करायला. भरपूर असं पाणी आहे बघा. आणि आता हा बघा पाटाला पाणी निघालंय बघा, पाहू शकता आपण. हा बघा आता या पाटाने खालच्या पूर्ण भागाला तिथं आपण जाणार आहोत. बघा या पाटा तिकडे बघा पाहू शकतो आपण. बघा इकडून हा मोठा परिसर आहे बघा इकडे. आणि इकडे बघा नवीन नवीन रोप्या देखील आहेत. हे बघा इकडे अगदी हा आता खालपर्यंत जाणार आहे आपण बघा. पूर्ण घनदाट परिसर आहे बघा वरती, सर्व मोठ्या फुटली आहेत पूर्ण. हा बघा बघा इकडून पाण्याचा पाट आहे बघा. बघा या पाटाने आपण जाणार आहोत. बघा इकडे हे अननसाची झाडं देखील आहेत, अननस देखील भरपूर आहेत. आपण पाहिले वरती देखील बघा तिकडे तिकडे अननस झालेले आहेत बघा. आणि बघा अशा प्रकारे या तसल्यांमधून पाणी दिला जातो. हे तसलीला पाणी लावून झालेलं आहे, इथे बंद केलेलं आहे आणि पुढील तसलीला पाणी दिलं बघा. हे बघा पाणी घातल्यानंतर सुरू केल्यानंतर प्रत्येक तसलीला पाणी द्यावं लागतं बाबा. बघा इकडे अननस आहेत आणि बघा हा एक काढलेला आहे बघा.
तिकडे आता काढतात
आणि आता बघा हा एक काढतायत. मस्तपैकी अननस आहे बघा मित्रांनो, आपल्या घरच्या बागेतील अननस बघा पाहू शकतो आपण.
इकडे ना.
दोन दोन अननसवाल्या.
हो.
<laughs>
अननस चालू
बघा मित्रांनो, भरपूर असे अननस देखील आहेत. आणि बघा अननसची ते भरपूर झाड आहेत जिकडे तिकडे लावलेली बघा, जिथे जागा असेल बांधाच्या बांधाने लावलेली आहे बघा इकडे.
आणि इकडं पण आहे.
हे बघा इकडे देखील अननस भरपूर झालेले आहेत. हे बघा इकडे देखील अननस आहेत.
सुपारी
इकडे पाहू शकतो बघा आपण पूर्ण फिरतोय बाग, भरपूर बाग मोठा आहे मित्रांनो. आपल्या जेवढा कॅमेऱ्यामध्ये दाखवता येईल तेवढा आपण दाखवतोय. पक्षी देखील छान असे ओरडत आहेत. आणि बघा इकडे आता पाणी असते असते हळूहळू आपण शेवटच्या बांधाला एकदम आलो आहोत लास्टमध्ये. अजून पाणी इकडे आलेलं नाही वरून. बघा तिकडे वरपर्यंत चालू आहे. इकडे बघा पोरांची तर मजा झाली आहे बागातून. बघा पाहू शकतो आपण.
हे मजा करतात. आपण हा बाबा चालत आला होता आणि तिकडून त्या साईडला चढला.
बघा फिरतोय आपण बागामध्ये पूर्ण.
या साईडला इकडे
इकडून बघा आपल्याला बाग दाखवत आहेत, आपण त्याच्या मागून फिरतोय बागामध्ये. <laughs> बघा इकडून जाऊया परत, आपण तिकडून आलो त्या साईडने आणि आता इकडून जातोय आपण म्हणत.
काय इथं झाडांचा रस्ता काय गेलाय काय हा? हा बाबा, हा रस्ता का मुंबईला? हा बाबा, हा रस्ता काय हे केला?
हा काय
हा रस्ता
बघा मित्रांनो सुपारी देखील पडलेले आहेत, आपण पाहू शकतो बघा इकडे आता. आणि बघा हा बघा सुपारी जमवतात इकडे.
काढूया. दोघांची पानकाठी असेल.
हे बघा सुपारी. आणि बघा ह्या पोपलीवरती बघा सुपाऱ्या पाहू शकतो आपण. बघा मस्त पिकल्यात.
वरती चढा.
आणि बघा इकडे पडलेले देखील आहे सुपाऱ्या. पक्षी बघा छान असे ओरडतात इकडे बागामध्ये. गारवा देखील आहे, पाणी देखील आहे, त्याच्यामुळे बघा.
कापा काढा.
आणि मित्रांनो इकडे बघा नवीन रोपं देखील केलेली आहेत,
अननस बघा काय आहे तिकडं.
आपण पाहू शकतो बघा. इकडे बघा ही नवीन रोपं आहेत या साईडला बघा, ही छोटी छोटी नवीन रोपं केलेली आहेत सर्व. हे बघा इकडे रोप वाटिका तयार केलेली आहे पूर्ण, नवीन रोपी सर्व पाहू शकतो आपण. बघा गच्ची झाली आहे पूर्ण. हे मित्रांनो भरपूर मोठा भाग आहे बघा. आता तिकडे पाणी चालू केलं आहे, मगाशी तिकडे वरती केला होता, त्या साईडने पाणी चालू केला होता. आणि विहीर वरती वरती राहिले बघा. मुलं पोरं बघा अजून आंघोळ करतात वरती. आणि बघा आपण एकदम खाली शेवटच्या भागाला आलोय. तिकडे अजून खालीपर्यंत तिकडे आहे बघा त्या साईडने.
सुपाऱ्या काढताय.
तिकडे बघा सुपाऱ्या काढतायत, पाहू शकतो आपण. हे बघा जवळ छोटी सुपारी आहे.
पान कापी मग बाबाने कधीतरी ठेवलं नाही. हा वराट टाईप.
बघा मित्रांनो पाहू शकतो आपण बघा लहान लहान रोप्या देखील केलेल्या बघा, नवीन रोप्या देखील आहेत, ह्या वर्षीच्या आहेत रोप्या, पाहू शकतो बघा. हे बघा छोट्या छोट्या रोप्या आहेत इकडे बघा. या बघा इकडे देखील आहेत छोट्या छोट्या रोप्या सर्व. हे बघा इकडे या पूर्ण या तसरीला पूर्ण रोप्याच केल्या, नवीन रोप्या आहेत बघा सर्व. हे बघा पाहू शकतो आपण या सर्व रोप्या नंतर जिथे जिथे जागा रिकामी असेल तिथे त्या काढून लावणार बघा. हे बघा ह्या भागाला अजून पाणी लावलेलं नाही, भाग भरपूर मोठा आहे त्यामुळे त्या साईडने पाणी चालू आहे, पाहू शकतो आपण बघा. हे बघा तिकडे अजून पाणी आलेलं नाही बघा, तो भाग तिकडे चालू आहे पाण्याचा बघा तिकडे. आणि बघा हा भाग अजून भिजवायचा बाकी आहे ह्या साईडची तसरी. खूप असा मोठा भाग आहे मित्रांनो.
बघ काय आणलं सुपाऱ्या. बाबू अगं सुपाऱ्या अननस.
बघा मित्रांनो अननस आणि सुपारी आहेत बघा.
विहिरीमध्ये सुपाऱ्या.
थांबा, चल या पुढं पुढे या, पुढे चालत चला पाटान.
चला.
तर बघा मित्रांनो, आता आपण आहे ना बागाला पूर्ण पाणी लावून झालेलं आहे बघा. आणि आता आपण पूर्ण बाग फिरून आलेलो आहे इकडून बघा, तिकडून पूर्ण खालून आपण बाग फिरून आलेलो आहे बघा. आणि बघा विहीर बघा पूर्ण आटलेली आहे बघा, तळाला गेलेली आहे पूर्ण विहीर बघा. आपण आलो तेव्हा भरलेली होती आणि पूर्ण आटलेली आहे बघा. आणि इकडे आपण बाबांना भेटणार आहोत बघा. बाबा, ही विहीर दोन वेळा भरावी लागते ना बागाला? एका विहिरीमध्ये पूर्ण बागाला पाणी होतं की दोन वेळा?
नाही, 2 लाख.
बघा मित्रांनो, ही जी विहीर आहे ती दोन वेळा पाणी फोडावं लागतं आपल्याला,
दिवसातून 2.
दोन भागात
आणि दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी, त्यामुळेच बागाला पूर्ण पाणी लागतो बघा. पूर्ण बाग आहे. तरी बाबा किती झाडं असतील याच्यामध्ये?
तुला तर 1000च्या वरती आहे.
मित्रांनो 1000च्या वरती सुपारी असणार आहे बहुतेक या भागामध्ये. आणि नवीन रोपे देखील आहे.
1000 2000 वर.
आणि बघा खूप अशी मेहनत करून बाबांनी बाग ही तयार केलेली आहे.
टाकले म्हणून.
आणि तुम्ही रोपे विकता काही?
मग हो, एक 100 रुपये एक,
100 रुपये एक पाहू शकतो आपण. आणि सुपारी कशी विकता?
300 रुपये शेकडा.
300 रुपये शेकडा विकतात. बघा मित्रांनो, आता आपण बाबांच्या बागेमध्ये उभा आहोत बघा. इथे विहिरीजवळ आहोत, पाणी लावून झालेलं आहे सर्व. आणि आता आम्ही निघतोय. तर बाबांना विचारलं की कशा प्रकारे तुम्ही, त्यांनी बघा खूप मेहनत करून ही बाग तयार केलेली आहे. आणि ते त्यांच्या रोप्या देखील आहेत नवीन. जर कोणाला रोपे हवे असतील तर 100 रुपये एक ते विकतात. त्यातून जर सुपाऱ्या कोणाला हव्या असतील तर 300 रुपये शेकडा आहे, म्हणजे 300 रुपये 100 सुपारी मिळतात इथे. तर मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मेहनतीने त्यांनी बाग उभी केलेली आहे. जर कोणाला सुपाऱ्या वगैरे हव्या असतील त्यांच्याकडे तुम्ही संपर्क करा. आमच्याकडे जर संपर्क केला तरी पण चालेल, आम्ही तुम्हाला त्यांच्याकडे संपर्क करून देऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत आजचा आपला बागेतला व्हिडिओ होता. आपण पाहिले कशा प्रकारे या विहिरीमध्ये पोरांनी खूप मजा केली, अंघोळ केली बघा. आणि आता आमचा बाबल्या निघाला आहे बघा, सगळी मंडळी निघालेली आहे वरती. तर चला निघूया आपण. तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतात. थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.